बाबांनो आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना मला एवढंच सांगायचं आहे की बावीस हजार दोनशे बेचाळीस एकूण तुमचं मतदान आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम मागासवर्गीय भटके सर्वसाधारण ओबीसी असे सर्व घटकातले माझे सहकारी इतर राहतात यामध्ये आसाद नगर भीमगड साठेनगर भागात विकास करू रस्ते नाल्या पिण्याचे पाणी मी आता तेच सांगतो मध्ये आसाद नगर आलं भीमगड आलं नगर आलं सगळं आलं आता खराविकच नावं नाव की लोक मंचित जे आलंय ना काय तेवढंच सुचतंय का त्याच्यामुळे पूर्ण कंदा इथं डेव्हलपमेंट प्लॅन असेल काही बाबतीमध्ये कुणाच्या आरक्षणात म्हणजे काहीच्या त्यामध्ये हद्दवाडीमध्ये किंवा डीपी मध्ये काही कुणावर अन्याय झाला असेल तर तुम्ही सांगा आमच्या नगर अध्यक्षाला तुम्ही सांगाल आमच्या प्रसरावला आम्ही त्याच्यामध्ये नगरविकास करत जाऊ ना की बाबा हा त्यांच्यावर अन्याय आहे तो दूर काढता येतो त्याच्यावर मार्ग काढता येतो हे पण आपण करू शकतो मित्रांनो हे मी केलंय बी पी मध्ये देखील माझ्या नांदेड परिसरातले कंदार आणि लोहा परिसरातले पण नागरिक आहेत तुम्ही विचारा त्यांना तिथे कसं शहर केलं गेलं पंचवीस वर्षात अक्षरशः डबल फ्लाय तिथं रस्ते तिथं लाईट तिथं पाणी तिथं उद्यान तिथं क्रीडांगण सगळ्या सुविधा दिल्या बारामतीमध्येच दिल्या आम्ही काम करणारी माणसं आम्ही बिनकामाची माणसं